नमस्कार मित्रांनो, आज आहे आम्हाला मेथीची भाजी उपटायचं काम चाललं होती. सुतळ कापणं बाई, त्याच्यात मुंग्या पण चावल्या मला. मुंग्या काय आता त्यांच्या वाटे गेलं म्हणल्यावर त्या चावणारच. आपल्याला कोणी मारलं तर आपण काय गप्प बसणार का? आपण फटका देणारच. त्याच्यापेक्षा म्हणजे आता चला बाजूला उभं राहू. झाली होती सुतळ कापून, त्यांना म्हणले मोजून घेऊ, म्हणजे कसा मोजल्यावर एक अंदाज येतो. त्याच्यात त्यांना म्हणले आपण आहे ना जास्त नको उपटायला बाबा, फक्त 50-60 जुडा उपटू. देश पप्पाला म्हणले, तर देश पप्पा म्हणले चालेल. मग आता काय सुतळ झाली मोजून, म्हणले घ्या भाजी उपटून. मी देत होते भाजी उपटून, आमची कोमल आणि मी. त्यांचा चालला होता जुडा बांधायचं काम. त्याच्यात त्यांना म्हणले कसं एक सारखा बांधा जुडा, नाही तर बायाला राहतं, ही बारीक झाली ही मोठी झाली. बायांचं एक जुडी घ्यायची आणि 17च्या 15 जुड्या खालीवर करते. मग बघा आमची कशी भाजी आहे मेथीची, कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मग चाललं होतं भाजी उपटायचं काम. त्याच्यात भाजी उपटून मला लगेच ती म्हणत्या तू बी एकदा जुडा बघ. म्हणले बरोबर आहे, तुला शिकायचं आहे तर. म्हणले हा एकच नंबर, असाच जुडा बांधा एकसारखा, म्हणजे कसं नाटकं नको ऐकायला. बरोबर म्हणत चालेल. चालले म्हणजे पटापटा घेऊ उपटून भाजी. भाजी बघा कशी काय. त्याच्यात माझे सासरे आलेले होते, ते पण आम्हाला मदत करीत होते. म्हणे तुम्हाला मदत करतो म्हणले, पण अहो मामा सगळे कपडे घाण होतील, तुम्ही आहे ना म्हणा धुवायला, चांगलं धोतर घासून धुवा. म्हणले बरं चालेल. आमची कोमल पण भाजी उपटू लागत होती. म्हणले पाहुणे आले चांगले, पाहुण्यांना पिसून घ्यावा. म्हणले भाजी बघा कशी काय, भाजीच आमची एकच नंबर आहे. असं वाटायचं सारखं तिचाच व्हिडिओ काढा. काय कोमल उपटीत होती, तिचे काका बांधित होते, माझी मामा आणि मी चालत उपटायचं काम. झाली भाजी आमची उपटून. म्हणले घ्या पटकन पोतं भरून, पोत्यात इकडून टाका तिकडून टाका, यांना सांगायचं काम चाललं होतं. त्याच्यात बघा आमची दीदी कुठं वर चढली, लय आवचीन दीदी ती पण आमची. आम्ही काय जास्त उपटली नव्हती, 50-60 जुडाच उपटलेला होता थोडाच. पहिला दिवस होता आमचा भाजी उपटायचा. आम्ही काही लय भाजी नाही केलेली, थोडीच केली. म्हणले चला बाजारात जाऊ. बघा गाडीवर बसल्यावर पाऊस चालू होता म्हणून एका ठिकाणी थांबलो, परत काढला थोडासा व्हिडिओ. बघा आमच्या इथून नाशिक हायवे येतो. चाललो होतो कोमलला पण नेलं होतं बाजारात. बघा बाजारात गेल्यावर आमच्या इथला बाजार असा आहे, आडवा बाजार, रोजचा बाजार भरणारा, सात भरती रोजची. मग काय आमच्या भाजी बरीच सगळी खपली होती, दोनच जुड्या राहिल्या होत्या. म्हणजे चला शेवट राहिला, घ्या व्हिडिओ काढून परत बाजारातला. बाजारात होती शापूची भाजी. बघा भाजी घ्यायला लोक दोन जुड्या असल्यावर लई कटाळा आला होता, दोनच जुड्या राहिल्या होत्या, लवकर गिऱ्हाईक येईना.
दोन असल्यावर लईच टाईम लागला शेवटच्या. बसलो होतं कावर बी. कोणी घ्यायना बी. बाया म्हणायच्या, बाई दोनच राहिल्या ना, अशी झाली आणि तशी झाली, सुकली गण. लई बाया बाई कष्ट करायला लागत आम्हाला. तेव्हा ते दोन जोड्या तरी किती वेळ लागला उपटायला आणि बांधायला. बायांना नावं ठेवायला एक मिनटं नाही राहिला बायांना नावं ठेवायला. चाललं होतं बाई, दोन जुड्या कावर तेच घेऊन बसले होते हातात मी. कोणी घ्यायना बी काहीच व्हायना, म्हणायचे सुकले. बघा इकडे व्यापाऱ्याचं दुकान आहे, किती गर्दी आणि शेतकरी बसले मासे मारीत. असं राहतं आमचं.